बाबा और पूजा अर्चना करणे मध्य प्रदेशातून आलेल्या या अपंग व्यक्तीनं त्याची इच्छा काय आहे हे सुद्धा सांगितले स्वतःच्या अपंगत्वाचा बाऊ न करता अशा प्रकारे अनेक लोक इथे प्रेरणा बनताना दिसतात या व्यक्तीसोबत त्याचे साथीदार सुद्धा आहेत पण आपली साथी आणि आपले विचार एकत्र घेऊन चालणाऱ्या या व्यक्तीची तमन्ना काय आहे पाहूया हमारी तमन्ना यही है कि बाबा साहब के ध्यान करो और अपने साल भर में एक बार छह दिसंबर को कार्यक्रम होता तो उसका उत्साह मनाते और देखे इकड़े आया नर मुंबई शहरा मुंबई पाहता है हाँ, यहाँ पर इंडिया गेट देखा है और यहाँ पर तालाब देखा है समुद्र अभी नील पार्टी से घूम के आ रहे हेई बोलला चाहते हैं के वहां पर चलते देखो बाबा साक्षात क्या है सियानय क्या क्यों अपरियो में भूले हो यही प्रेरणा देते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानुसार पाहयला गेलं तर तुम्ही किती अंतर चालत गेला यापेक्षा तुम्ही कोणत्या दिशेने जात आहात हे अधिक महत्त्वाचं आहे ही प्रेरणा जपणारी ही माणसं आपलं तुमचं आहे